आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीतील उर्दु शाळेतील टर्फ मैदानाविरोधात आम आदमी पार्टीचा विरोधात धरणे आंदोलन. मैदान बांधकामाला टाटा पॉवर कंपनीची हरकत, प्रशासनाला लेखी स्वरूपात कळवले. उर्दू शाळेसमोरील मैदानावर कृत्रिम टर्फ मैदानाचं काम सुरू आहे. यामुळे विद्यार्थ्यांना मातीच्या खेळांपासून वंचित राहावं लागणार आहे. तसेच टर्फ मैदानाच्या वरून टाटा पॉवर कंपनीची उच्च विद्युत दाबाची लाईन गेल्यानं भविष्यात अपघात घडण्याची शक्यता असल्यानं आम आदमी पार्टीच्या वतीनं मंगळवार दिनांक चोवीस जूनपासून नगरपालिकेच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलं आहे. मैदान हटाव बांधकाम करणं योग्य नाही, या ठिकाणाहून अतिउच्च दाबाची लाईन गेली आहे, असं टाटा पॉवर कंपनीनंही निवेदन खोपोली नगरपालिका, तहसील कार्यालय खालापूर, खोपोली पोलीस ठाणे यांना दिले असल्याचं कंपनी व्यवस्थापक कुमार चव्हाण यांनी माध्यमांशी दूरध्वनीवरून बोलताना सांगितलंय.
चा टर्फ बनतोय त्या मैदानावरून टाटा पॉवरची हाय टेन्शनची लाईन जाते, त्याच्या खाली नगर परिषद प्रशासन हे काम करत आहे. नगर परिषद प्रशासनाने टाटा पॉवरची एनओसी घेतलेली आहे का? आज जर समजा त्या टर्फच्या खांबातून जर एखाद्या विद्यार्थ्याला जर विजेचा धक्का लागला तर मोठी जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे.
प्रभाग क्रमांक सहा मधील उर्दू शाळेच्या मैदानात कृत्रिम टर्फ मैदानाचं काम सुरू केले आहे. अतिशय छोटंसं मैदान आहे, तिथं क्रिकेटचा कृत्रिम टर्फ बनवल्यानंतर विद्यार्थ्यांना इतरत्र खेळ खेळण्याकरता जागा शिल्लक राहणार नाही. तसेच मैदानावरून टाटा पॉवरची उच्च दाबाची विद्युत वाहिनी जाते. क्रिकेटच्या टर्फच्या लोखंडी खांबाबाबत तिथं जर एखाद्या विद्यार्थ्याला विजेचा धक्का लागला तर जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. या दुर्घटना घडू नयेत या सर्व बाबी विचारात घेऊन नगर परिषदेच्या समोर आम आदमी पार्टीचे प्रदेश संघटक सचिव डॉक्टर रियाज पठाण, खोपोली शहर अध्यक्ष यासुद्दीन खान, विवेक वाघमारे, चंद्रप्रकाश उपाध्याय, कस्तुरचंद राठोड यांनी खोपोली शहराच्या नागरिकांच्या हितासाठी उपोषणास बसले आहेत, अशी माहिती माध्यमांना सदर उपोषणास बसलेल्या विविध राजकीय कार्यकर्ते, विविध संघटनेचा पाठिंबा उपोषणस्थळी भेट देऊन देण्यात येत आहे, असं आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी सांगितलंय. टर्फ मैदानाविरोधात वेळप्रसंगी मोठा लढा देऊ, असा इशारा प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी दिलाय.
शहरातील प्रभाग क्रमांक सहा येथे एक शाळा आहे. त्या शाळेच्या समोर एक छोटंसं मैदान आहे. ते मैदान हडपण्याचा जो प्रकार सुरू आहे त्या मैदानाच्या समोर एक टर्फ, कॉन्क्रीटचा टर्फ बनवण्यात येत आहे. आज खोपोलीतील एकही शाळा नाही अशी ज्याच्या समोर सगळा कॉन्क्रीटचा मैदान बनवलेला आहे. शाळेची मुलं त्या कॉन्क्रीटच्या मैदानावर खेळतील, त्यांना इजा होतील, त्यासाठी तिथे क्रिकेटचा टर्फ न बनवता तिथे लॉन बनवण्यात यावं, तिथे एक नॅचरल मैदान बनवण्यात यावं अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आज आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. क्रिकेटचा टर्फ बनतोय त्या मैदानावरून टाटा पॉवरची हाय टेन्शनची लाईन जाते, त्याच्या खाली नगर परिषद प्रशासन हे काम करत आहे. नगर परिषद प्रशासनाने टाटा पॉवरची एनओसी घेतलेली आहे का?
आज जर समजा त्या टर्फच्या खांबातून जर वि- एखाद्या विद्यार्थ्याला जर विजेचा धक्का लागला तर मोठी जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. याचाही विचार नगर परिषदेने करावा आणि सदर टर्फ कॅन्सल करून तिथे माती टाकून त्याच्यावर लॉन बनवणं अशी आमची मागणी आहे. नगर परिषदेने जर आमची मागणी केली नाही तर आम्ही आमरण उपोषण, आमचं आमरण चालूच ठेवू आणि त्यासाठी आम्ही अ, जे अ, अ, न्यायालयाचा दरवाजा सुद्धा खटखटवू अशी आमची अ, पुढची वाटचाल असेल.